नमस्कार. राज्य कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना O P S लागू करण्यासंदर्भात आत्ताचे महत्त्वपूर्ण अपडेट आहे. जास्तीत जास्त कर्मचाऱ्यांना शेअर करा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. मंडळी, लवकरच आपण पन्नास हजारचा टप्पा पार पाडित आहोत. सबस्क्रायबर्सना महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातून आपले व्हिडिओज पाहिला जातात, त्याबद्दल धन्यवाद. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. बंधूंनो, राज्यातील N P S धारक कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्याबाबत राष्ट्रवादी काँग्रेस पवार शरद पवार गटमार्फत महत्त्वपूर्ण परिपत्रक निर्गमित करण्यात आलेले आहे. याबाबत सविस्तर पत्रक याप्रमाणे आहे. सदरचे पत्र हे राज्याध्यक्ष माननीय सचिव महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन हक्क संघटना यांना सादर करण्यात आलेले आहे. या पत्रामध्ये नमूद करण्यात आले आहे की राज्य कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्याबाबत कर्मचाऱ्यांचे विविध आंदोलन व मोर्चे निघाले. देशामध्ये काही राज्य जुनी पेन्शन योजना लागू केली आहे. त्याप्रमाणे राज्यातील N P S धारक कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्यात यावी. त्याप्रमाणे राज्यातील कर्मचाऱ्यांना योग्य नाव मिळावा याकरिता राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाची आग्रही भूमिका आहे. आगामी काळात राष्ट्रवादी शरद पवार गट कर्मचाऱ्यांच्या हिताचे योग्य निर्णय घेईल. तसेच जुनी पेन्शन योजना डी एबाबत काँग्रेसची सत्ता स्थापन झाल्यास सकारात्मक निर्णय घेतले जाईल. याबाबत राष्ट्रवादी शरद पवार गटामार्फत निर्गमित करण्यात आलेले शासन परिपत्रक हे मी स्क्रीनवर स्क्रोल करतोय, तुम्ही वाचू शकता, बघू शकता आणि या मार्गाने आपण आपले ए, ए, निर्णय घेऊ शकता. तर चला मंडळी, हे आहे सविस्तर वृत्त. तुम्हाला आवडले असेल तर पटकन लाईक करा, शेअर करा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर प्लीज सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.